ज्ञानाच्या प्रकाशात उजळेल तुमचं भविष्य कामतकर लायब्ररी सोबत. शांत, सुसज्ज आणि प्रेरणादायी वातावरण. इथे अभ्यास करायला मिळेल एक नवी ऊर्जा. स्पर्धा परीक्षांची तयारी असो किंवा अकॅडमिक अभ्यास, परीक्षा कोणतीही असो, तयारीसाठी एकच मार्ग, कामतकर लायब्ररी. प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार तयार केलेली ही लायब्ररी. येथे मिळतील आधुनिक सुविधा, जसे की फ्री वायफाय, AC अभ्यासिका, प्रत्येक डेस्कसाठी सेपरेट स्टडी लाईट, शांत वातावरण, फिल्टर वॉटर आणि जेवण्यासाठीची सोय. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी इथे यशाचा मार्ग गाठला आहे.
मी रेल्वेच्या अभ्यासाची प्रिपरेशन करते. इथं मी दर जॉईन केलं. इथं अभ्यासासाठी खूप छान वातावरण आहे. AC आहे, वायफाय आहे.
तुमच्या अभ्यासाला हक्काचं स्थान कामतकर लायब्ररी. आजच भेट द्या.